नमस्कार, जिल्ह्याचा number one news channel S B N न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सनी. सांगलीत भिलवडी इथं अल्पवयीन मुलीच्या बलात्कारानंतर अफवांना ऊत, अफवांना बळी न पडण्याचं पोलिसांचं आवाहन. तर पलूस बंदनंतर चार जणांची कसून चौकशी सुरू. भिलवडीत अल्पवयीन मुलीचा बलात्कार करून खून केल्याच्या निषेधार्थ सहा गावांच्या ग्रामस्थांकडून कडकडीत बंद. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी जलद गती न्यायालयात खटला चालवणार, मंत्री सदाभाऊ खोत यांचं वक्तव्य. नोटाबंदीच्या विरोधात काँग्रेस पक्षाच्या मोर्चात एका अध्यक्षाच्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा मोठ्या प्रमाणात सहभाग. विद्यार्थ्यांना धरलं वेठीस. मोर्चाकडे महापालिका आणि जिल्हा परिषदेच्या सदस्यांनी फिरवली पाठ. सतत एका पाठोपाठ एक पराभव होत असल्यानं जयंत पाटील वाटेल ते आरोप करत आहेत. शेखर गोरेंचे पैसे कोणी वाटले याची चौकशी करा, पतंगराव कदम यांचा आरोप. आणि नोटाबंदीनंतर आता मोदी सरकारचा आणखी एक मोठा निर्णय. सर्व बँक खात्यांसाठी पॅन कार्ड किंवा फॉर्म नंबर साठ देणं बंधनकारक. अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत मुदत.